यस सर प्लीज छत्रपती शिवाजी महाराज की hey! धर्मवीर छत्रपती संभाजी जय भवानी आजच्या या नमो युवा रन मध्ये या ठिकाणी उपस्थित माझे सहकारी मंगलप्रभात लोढाजी पद्मश्री अशोक सराफजी युथ आयकॉन आणि फिटनेस आयकॉन मिलिंद सोमनजी आमचे जनता पक्षाचे युथ आयकॉन तेजस्वी जी आपले अध्यक्ष अमित साटमजी या ठिकाणी उपस्थित सर्व मान्यवर आणि उपस्थित सर्व माझ्या तरुण मित्रांनो भावांनो आणि बहिणींनो आज आपण सगळे लोक या ठिकाणी नमो युवा रन करता एकत्रित आलो आहोत देशाचे प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदीजी यांच्या अमृत महोत्सवी जन्मदिनाच्या निमित्ताने संपूर्ण भारत कृतसंकल्पित झाला आहे आत्मनिर्भरते करता आणि आत्मनिर्भर भारतामध्ये आत्मनिर्भर युवा ही आपली संकल्पना आहे आपण सगळ्यांनी भारताची ताकद ऑपरेशन सिंधूरमध्ये बघितलेली आहे भारताची ताकद आणि भारताची एअर डिफेन्स सिस्टीम अशी आहे की भारताला कोणी पराजित करू शकत नाही पण एकच गोष्ट भारताला पराजित करू शकते ती म्हणजे ड्रग्ज जर आमचा युवा हा नशामुक्त असला ड्रग मुक्त असला तर भारतावर कुठलंही आक्रमण या ठिकाणी चालू शकणार नाही भारताला कोणी पराजित करू शकणार नाही पण आमच्या युवाला या ठिकाणी जर आतून पोकळ करून टाकलं तर मात्र या देशाचं भविष्य असणार नाही आणि म्हणूनच आपण ही थीम घेतलेली आहे नशामुक्त भारत नशामुक्त मुंबई नशामुक्त महाराष्ट्र आणि मला विश्वास आहे की आपले ही जी तरुणाई आहे ही तरुणाई या ठिकाणी नशा करेल तर देशभक्तीचा नशा करेल ही नशा करेल तर या देशाला सर्वोच्च स्थानावर देण्याचा आणि आत्मनिर्भर करण्याचा नशा आपण करू अशा प्रकारचा एक दृढ निश्चय आणि कृतसंकल्प करण्याकरता आपण सगळे एकत्रित आलो मी तेजिंदर तिवारांचं मनापासून अभिनंदन करेन की त्यांनी अतिशय चांगला हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला आणि आता सगळे धावक आपले हे थांबण्याकरता या ठिकाणी एकदम तयार आहेत त्यामुळे सर्वांना शुभेच्छा देतो आणि माझं बोलणं संपवतो जय हिंद जय महाराष्ट्र